आणि बुलेटिनच्या सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी येते महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळातून. महाविकास आघाडीच्या जागा वाटपादरम्यान एक मोठं नाराजी नाट्य पाहायला मिळाले. जागा वाटपाच्या बैठकीमध्ये काँग्रेस आणि ठाकरे गटाच्या नेत्यांमध्ये खडाजंगी झाली. विदर्भातल्या जागांवरून नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यात प्रचंड मतभेद आहेत. विदर्भात सर्वाधिक ताकद काँग्रेसची आहे आणि म्हणून आमचा दावा योग्य असल्याची भूमिका नाना पटोलेंची आहे आणि यावर संजय राऊत यांनी आक्षेप घेतला. या संदर्भात आणखीन माहिती घेऊयात आपले प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, काय नेमकं झालंय महाविकास आघाडीच्या जागा वाटपासंदर्भातल्या बैठकीत?
आज महाविकास आघाडीची विदर्भ आणि मराठवाडा यातल्या जागांच्या संदर्भात चर्चा सुरू होती. विशेष म्हणजे विदर्भातल्या काही जागांवरून काँग्रेस आग्रही असताना त्याच जागांवर संजय राऊत यांच्या वतीने दावा केला गेला. यामुळे नाना पटोले आणि संजय राऊत यांच्यात खडाजंगी झाली. अखेर नाना पटोले हे अचानक राग अनावर झाल्याने बैठकीतून निघून गेले. त्यानंतर नाना पटोले यांना समजूत काढण्याचा प्रयत्न महाविकास आघाडीच्या इतर मित्रपक्षांकडून केला गेला. एका बाजूला जागा वाटपाचे सकारात्मक चर्चा अशी सार्वजनिक प्रतिक्रिया नेत्यांकडून येत असताना बैठकीमध्ये मात्र विदर्भाच्या जागांवरनं उबाठाचे नेते आणि काँग्रेस हे दोघेही नेते एकमेकांवर प्रचंड शाब्दिक चकमक करताना दिसलेले आहेत. खडाजंगी झाल्याचे दिसून येते. उद्या परत एकदा विदर्भातल्या जागांवर चर्चा होणार आहे. तुर्तास महाविकास आघाडीच्या इतर मित्रपक्षांच्या नेत्यांच्या वतीने दोन्ही नेत्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न जरी केला गेला असला तरी काँग्रेस नेते विदर्भातल्या काही जागांवर प्रचंड आग्रही आहेत आणि त्याच जागांवर जर उबाठा जागा सोडत नसेल तर हे मतभेद अधिक वाढण्याची शक्यता आहे.
बरोबर आहे. काही दिवसांपूर्वी जी माहिती समोर आली होती त्यानुसार शिवसेना आणि भाजप यांची युती असताना ज्या जागा विदर्भामध्ये जिंकल्या होत्या त्या नैसर्गिक न्यायानं आमच्याकडे याव्यात अशी मागणी ठाकरे गटाची असल्याची कळते आणि त्यामुळेच विदर्भामध्ये मोठ्या संख्येनं जागांवर दावा ठाकरे गटाकडनं केला जातो. मात्र काँग्रेस लोकसभेतलं विदर्भातलं यश पाहता इतक्या जागा ठाकरे गटाला द्यायला तयार नाहीये. त्यामुळे यावर आता काय तोडगा निघतो याकडे लक्ष असेल. सागर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.